नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपले Active Karishma YouTube channel. बघा, अंगणवाडी सेविका मदतनीसांसाठी आत्ताची खूप महत्त्वाची अपडेट आपल्यासमोर आलेली आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचं मानधन वाढवण्याची कोणतीही योजना नाही असं केंद्र सरकारने स्पष्ट केलेलं आहे. तसेच बघा, केंद्राकडून अंगणवाडी सेविका मदतनीसांना फक्त एवढंच मानधन भेटणार, ते मानधन किती भेटणार आणि अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे मानधन वाढवण्याची योजना का नाही, का अंगणवाडी सेविका मदतनीसांचं केंद्र सरकारकडून मानधनवाढ होणार नाही, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बघा, अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मानधन वाढवण्याची कोणतीही योजना नाही, केंद्राने असा दावा केलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता, एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसची ही न्यूज आहे. पोषण अंतर्गत अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनात वाढ करण्याचा कोणताही प्रस्ताव केंद्राने मंजूर केला नाही. सध्याचा भरपाई ऑक्टोबर दोन हजार अठराच्या दराप्रमाणेच राहील असे इथं केंद्राने स्पष्ट केलेलं आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या संदर्भात महिला व बालविकास मंत्रालयाने संसदेत स्पष्ट भूमिका नमूद केलेली आहे. ते बघा, संसदेत कोणत्याही लोक संसदेत कोणीसुद्धा अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या मानधनावर चर्चा केली नाही आणि त्यांनी मागणीसुद्धा केली नाही. त्यामुळे संसदेत अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या मानधनावर कोणताही निर्णय झालेला नाही. त्यांना दोन हजार अठरापासून ऑक्टोबर दोन हजार अठरामध्ये जे अंगणवाडी सेविका मदतनीसांची वाढ केंद्राने केलेली आहे त्याचप्रमाणे अंगणवाडी सेविका मदतनीसांना ते भेटणार आहे. तर ते कशा पद्धतीने असणार आहे हे सुद्धा सर्व सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर बघा, स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे, महिला आणि बालविकास मंत्रालयाने संसदेत स्पष्ट केले आहे की सरकारच्या पोषण केंद्रित पोषण योजनेअंतर्गत काम करणाऱ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांच्या मानधनात सुधारणा करण्याची कोणतीही योजना नाही. या कामगार विद्यमान वेतन रचनेवर काम करतात, जी दोन हजार अठरापासून अपरिवर्तित आहे. अंगणवाडी मानधनात वाढ नाही. लोकसभेत उपस्थित केलेल्या एका प्रश्नाच्या उत्तरात, लोकसभेत बघा ज्यावेळेस प्रश्न उपस्थित केला गेला त्या प्रश्नाच्या उत्तराला राज्यमंत्री सावित्री ठाकूर यांनी सांगितलेले आहे की अंगणवाडी सेविका किंवा मदतनीसांच्या मानधनात वाढ करण्याचा कोणताही प्रस्ताव सध्या विचाराधीन नाही. या व्यक्ती पोषण योजनेअंतर्गत सेवा देतात, ज्यांचा उद्देश भारतातील मुले, गर्भवती महिला आणि स्तनपान देणाऱ्या मातांसाठी पोषण परिणाम सुधारणे आहे. आणि अंगणवाडी सेविका मदतनीस या स्वयंसेवी तत्वावर सेवा देतात असं त्यांचं म्हणणं आहे. मंत्र्यांच्या लेखी उत्तरानुसार अंगणवाडी सेविका मानद कर्मचारी म्हणून ओळखले जाते. त्या त्यामध्ये समुदायांमध्ये बालपणाची काळजी, विकास आणि पोषण समर्थनासाठी स्वेच्छेने सेवा प्रदान करतात. बालकल्याण आणि माता आरोग्याशी संबंधित तळागाळातील उपक्रम राबवण्यात त्यांची भूमिका महत्त्वाची आहे.
त्यानंतर बघा, मानधन देयकांची सध्याची रचना म्हणजे अंगणवाडी सेविका मदतनीसांना सध्या दोन हजार अठरा बघा एक ऑक्टोबर दोन हजार अठरा रोजी केंद्राकडून एक वाढ करण्यात आलेली आहे. त्याच रचनेनुसार अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना आतापर्यंत मानधन भेटत आहे. तर ते मानधन किती प्रमाणात भेटत आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. बघा, नियमित केंद्रावर काम करणाऱ्या अंगणवाडी सेविकांना केंद्राकडून दरमहा चार हजार पाचशे रुपये मिळतात. मिनी सेंटरमधील अंगणवाडी सेविकेंना दरमहा तीन हजार पाचशे म्हणजे साडेतीन हजार रुपये भेटतात व अंगणवाडी मदतनीसांना दरमहा केंद्राकडून बावीसशे पन्नास म्हणजे दोन हजार दोनशे पन्नास हे एवढंच मानधन दिलं जातंय. या व्यतिरिक्त या व्यतिरिक्त कामगिरीवर बघा, पोषण ट्रॅकरच्या कामगिरीवर आधारित प्रोत्साहन भत्ता देखील दिला जात आहे. अंगणवाडी सेविकेंना पाचशे रुपये प्रतिमहा प्रोत्साहन भत्ता दिला जातोय, तर मदतनीसांना दोनशे पन्नास रुपये प्रोत्साहन भत्ता मिळतोय. पोषण योजनेअंतर्गत प्रभावी सेवा देणाऱ्याच अंगणवाडी सेविका मदतनीसांना हा प्रोत्साहन भत्ता म्हणजे इन्सेंटिव्ह हे दिलं जात आहे असं इथं केंद्राने स्पष्ट केलेले आहे. तर अंगणवाडी सेविकेंना दरमहा केंद्राकडून येणाऱ्या प्रत्येक योजना, राज्य सरकारकडून येणाऱ्या प्रत्येक योजना अंगणवाडी सेविका मदतनीस नियमितपणे पार पाडण्याचं काम करत आहेत. बघा, या उलट अंगणवाडी सेविकांचं मानधन वाढवण्यापेक्षा त्यांच्या मानधनाबद्दल संसदेत कोणताही प्रस्ताव नाही आणि त्यांना आम्ही मानधन मंजूर करणार नाही असं बोलणं, जर वरिष्ठ जर लोकसभेच्या सदस्यांनी जर असं बोललं तर आपल्यासाठी आपल्यावर काय काय आपण म्हणावं यांना. जर कोणती योजना आणली, कोणतं यांचं नवीन प्रोजेक्ट आलं तर सर्वात अगोदर अंगणवाडी सेविका मदतनीसांकडे ती योजना राबवण्यासाठी पाहिलं जातं. आता तर पुढच्या महिन्यात पोषण महासप्ताह सुरू होतोय. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सप्टेंबरमध्ये पूर्ण महिना पोषण माह घ्यावा लागतोय. डॅशबोर्डवर एंट्र्या कराव्या लागतात आणि त्याच्यासाठी अंगणवाडी हे सर्व कामे करून घेण्यासाठी फक्त अंगणवाडी सेविका मदतनीस आहेत. परंतु यांना मानधन द्यायचं म्हटलं की सरकार याच्यातून पळवाटा काढत आहे असं मला तर वाटत आहे. तुम्हाला काय वाटतं हे खरंच मला कमेंट करून कळवा. दरमहा फक्त केंद्राकडून अगदी लाजीरवाणं मानधन भेटते असं इथं म्हणण्यास काहीसुद्धा हरकत नाही आहे, कारण की फक्त अंगणवाडी सेविकेंना साडेचार हजार रुपये केंद्राकडून भेटतात आणि मदतनीसांना तर फक्त बावीसशे पन्नास म्हणजे त्यांना चार पाच हजारापर्यंत सुद्धा रक्कम भेटत नाही, अशी अंगणवाडी सेविका मदतनीसांची तरा झालेली आहे.
राज्य सरकारने ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या मानधनामध्ये वाढ केली, पण ती फक्त जी आर पुरतीच मर्यादित राहिली. अंगणवाडी सेविकेंची वाढ मानधनाची वाढ ही प्रोत्साहन भत्त्याला धरून करण्यात आली, जो की अजूनही आता दोन महिन्याने अजून ऑक्टोबर दोन हजार पंचवीस येईल, म्हणजेच की हा जी आर निघून एक वर्ष पूर्ण होईल, तरी देखील अंगणवाडी सेविका मदतनीसांना त्यांच्या हक्काचे त्यांच्या हक्काचे पैसे अजूनसुद्धा भेटलेले नाहीत. खरंच ताईंनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. या व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे बघा, अंगणवाडी सेविका मदतनीसांना केंद्र सरकारकडून किती मानधन भेटते, कशा पद्धतीने भेटते आणि जर कोणती योजना आणली, लेक लाडकी योजना असो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असो, पिंक रिक्षा योजना असो, कोणतीही योजना येऊ द्या, त्यांना अंगणवाडी सेविका मदतनीस या दिसतात. पोषण महासप्ताह असो, पोषण पंधरवडा असो, सर्व कामे करताना अंगणवाडी सेविका मदतनीस दिसतात. परंतु यांना काम मानधन द्यायचं म्हटलं की त्यांनी स्वयंसेविका आहेत. अंगणवाडी सेविका मदतनीस या स्वयंसेवी आहेत, त्या मानद आहेत, त्यांना आम्ही मानधन वाढवू शकत नाही असं जर स्वतः राज्यमंत्री म्हणत असेल तर मग दुसरी लोक कशा अंगणवाडी सेविका मदतनीसांना मानधन वाढवण्यासाठी त्यांचा विचार करणार? एकदा तुम्ही विचार करून बघा ताईंनो, कशा पद्धतीने अंगणवाडी सेविका मदतनीसांचा इथे छळ सुरू आहे. पोषण ट्रॅकरची अगोदर सर्वात अगोदर पोषण ट्रॅकर आणलं गेलं. पोषण ट्रॅकरमध्ये फक्त त्यावेळेस नोंदी घ्यायला सांगितल्या, त्याच्यानंतर आधार व्हेरिफिकेशन करण्यास सांगितलं, त्याच्यानंतर अंगणवाडी सेविकांना मोबाईल व्हेरिफिकेशन करण्यास सांगितलं आणि आता जुलै महिन्यापासून एफ आर एस ही कंपल्सरी करण्यात आलं आणि एक ऑगस्टपासून नवीन नियम आला की सर्वांचंच सर्वांचंच एफ आर एस करण्यात यावं. खरोखर ह्या तुम्हाला गोष्टी पटता आहेत का? अंगणवाडी सेविका या जर मानद आहेत, स्वयंसेवी आहेत, तर त्यांना त्यांच्या इच्छेप्रमाणे काम करू द्या ना, असं माझं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतं हे मला माहिती नाही. जर तुम्हाला माझं बोलणं आवडत असेल तर तुम्ही चॅन व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की मला तर हे वाटते की जर सरकार जर म्हणत असेल की अंगणवाडी सेविका या मानद आहेत, स्वयंसेवी आहेत, स्वयंसेवी म्हणजे की स्वतः सेवा देणे, मग तुम्ही कशाला त्यांच्यावर कामे लादताय? का लादताय अंगणवाडी सेविकेंवर? आता प्र पंतप्रधान हे जे मातृवंदनाचे सुद्धा फॉर्म आता अंगणवाडी सेविकांकडेच आलेला आहे. त्याच्यानंतर बघा, लेक लाडकी, लाडकी बहीण का करावं अंगणवाडी सेविकेने याची कामं? त्या मानद आहेत ना, त्या स्वयंसेवी आहेत ना, मग त्यांना तुम्ही कोणतीही कामे देऊ नका. त्यांना फक्त एकच काम त्यांचं ठरवलेलं आहे ना की बालकांना पोषण देणे, गरोदर स्तनदा मातांना पोषण आहार पुरवणे, हीच फक्त कामे द्या ना. ते मोबाईल दिलाय, ते मोबाईल नीट चालत नाही, त्याला नेटवर्क नाही आहे, त्या पोषण ट्रॅकरलाच रेंज नसते, नेटवर्क not available असा मेसेज वारंवार येत असतोय. तासन तास अंगणवाडी सेविकेंना त्या पोषण ट्रॅकवर काम करण्यासाठी त्यांच्या हातात मोबाईल घेऊन बसावं लागते.
त्या मोबाईल मोबाईलमुळे किती अंगणवाडी सेविका मदतनीसांना इथं मानसिक त्रास होतोय, किती अंगणवाडी सेविकेने जीव गमावलाय त्या पोषण ट्रॅकरच्या धसक्याने. कारण की वरिष्ठ अधिकारी मेसेजेस त्याप्रमाणे टाकत असतात की आत्ताच्या आत्ता ही लगेच माहिती भरा, अन्यथा कारवाई करण्यात येईल. पटतंय का ताईंना तुम्हाला आपण कुठल्या वळणावर चाललेलो आहेत? अंगणवाडी सेविका जर या मानद आहेत, स्वयंसेवी आहेत, तर त्यांना स्वतःच्या हक्काप्रमाणे काम करू द्या ना, असं माझं म्हणणं आहे. व्हिडिओ खूप मोठा होत आहे, त्यामुळे एवढंच एवढ्यावरच मी थांबते. हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त ताईंना शेअर करा. जर असंच बोलत बसलं तर या सरकारबरोबर सरकारबद्दल खूप भडास आहे. अंगणवाडी सेविका मदतनीसांना तुच्छ मानणाऱ्या लोकांबद्दल खूप भडास आहे. ती भडास काढण्यात दिवस आपले पुरणार नाहीत असं सांगत जर बसलं तर, कारण की मी स्वतः त्याच्यामध्ये काम करते, मला स्वतःला माहिती आहे की किती त्रास, किती अपमान सहन करावा लागतो अंगणवाडी सेविकेंना. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा. जर तुम्हाला माझं बोलणं पटत असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्या एक लाईकमुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचणार आहे, म्हणून मी तुम्हाला व्हिडिओला लाईक करा असं म्हणत आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. धन्यवाद.